हे जे आम्ही 4 वाजता काही आवाज आला स्फोटचा नाही का, 4 वाजता. तर आम्ही खाली येऊन बघितलं का, वरती येऊन बघितलं, काही तसं काही दिसलं नाही. खालचीच गोष्ट. मग 5-6 मिनिटानंतर दुसरा स्फोटचा आवाज आला. तर आम्ही काही वर वर काही आलं नाही. आम्ही मग बाकी बाकी आजूबाजू पण परिसरात बघितलं, तसं काही दिसलं नाही. मग आम्ही मग काकाजींनी सांगितलं, विशू मडावी नाही का, त्यांनी सांगितलं का तुमच्या घरी काही लोखंडी काही वस्तू काही दिसत आहे. मग आम्ही वरती येऊन बघितलं तर याला हात पण लावून गरम गरम दिसला मला खूप म्हणजे.
भुर्र आवाज आला रात्री.
किती वाजता घटना आहे?
असं म्हणजे खूप जोरात आवाज आलाय, भुर्र असं पडत आहे, काहीतरी येत आहे असं आकाशातून खूप लांबून असा भास वाटला आहे. आणि मग पटकन म्हणजे दन्न आपटला हा. मी म्हटलं काहीतरी पडलं आहे असं पूर्णपणे भास आलाय मला. तर मग काही वेळानं मग मी जागी निघाली, बाहेर झाली, तर हे लोक मग जागं झाले ना. मी म्हटलं काहीतरी असेल बा, ट्रक वगैरे मोठी सुरू असतात मेन रोडने, तर त्यांचं काहीतरी असेल बा असं वाटलं. मग मी काही लक्ष दिलं नाही.
आज सकाळच्या वेळेला मला एरियामधनं, कोसे लेआउट या परिसरामधनं बसेशंकर काकू यांच्याकडनं कॉल आला की सतीश भाऊ, आमच्या घरावरती काहीतरी असं लोखंडी वस्तू येऊन पडलेली आहे. 4, 4:15च्या दरम्यान अशी काहीतरी वस्तू येऊन पडली. मी लगेच एरियामध्ये आलो. त्यांच्या घरी आलो असता स्लॅबवरती बघितलं तर हा जवळपास 4, 4, 4.25 फुटाचा एक लोखंडी पत्रा, अतिशय हेवी असा लोखंडी पत्रा त्यांच्या स्लॅबवरती येऊन पडला आणि तो एवढ्या स्पीडने आकाशातनं आला की 9 इंचीची दिवालसुद्धा त्यांनी तिथे तोडलेली आहे आणि पूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या विटाचे तुकडे आणि असा भयंकर असा प्रकार आज पहिली वेळ बघायला मिळालेला आहे. ऐकायला पण आपल्याला असं वाटते की विश्वास बसणार नाही, पण खरंच जर हा पत्रा, एवढा जाड्या क्वालिटीचा पत्रा एवढ्या स्पीडने आला कुठनं, हा एक आश्चर्याची बाब अशी आपल्याला इथे वाटत आहे. मी लगेच SDO Chavan साहेबांना फोन केला, पण सकाळची वेळ असल्यामुळे काही कारणास्तव त्यांनी फोन रिसीव्ह नाही केला. त्यानंतर मी दर्पण न्यूज चॅनल यांना याबद्दलची माहिती दिली आणि थोड्या वेळातच लगेचच ते इथे आले व संपूर्ण प्रकाराची त्यांनी इथे माहिती घेतली. त्यानंतर माझी प्रशासनाला कळकळीची विनंती एकच आहे की हा पत्रा, एवढा जाडा पत्रा हा आला कुठनं? याच्यामुळे कोणाला जीवितहानी झालेली नाही, ही एक सुदैवाची बाब आपल्यासाठी चांगली आहे. पण एवढा मोठा जाडा पत्रा हा आला कुठनं, याबद्दल प्रशासनाने याची सखोल अशी माहिती करावी व जाणून घ्यावी की हा आकाशातून पडला की काय पडला, याबद्दल प्रशासनाने याची सखोल अशी चौकशी करावी, एवढीच मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो आणि याबद्दल प्रशासनाने तत्परता बाळगावी. हा छोटा प्रकार नसून एक अतिशय मोठा असा प्रकार आहे, त्याबद्दल प्रशासनाने याची काळजी घ्यावी.